बघा, श्वेताताई महाले यांनी पाच वर्षामध्ये सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेर अतिशय उत्कृष्ट परफॉर्मन्स दिलेला आहे. ज्या प्रकारचा विकास या मतदारसंघामध्ये त्यांनी केला, मग रस्त्यांच्या बद्दल असेल, शेत रस्त्यांच्या बद्दल असेल, गावजोड रस्त्यांच्या बद्दल असेल, शहरातल्या रस्त्यांच्या बद्दल असेल, Chikhli ची पिण्याच्या पाण्याची योजना असेल, सिंचनाच्या समस्या असतील, शेतकऱ्यांच्या समस्या असतील, विजेच्या समस्या असतील, प्रत्येक बाबतीमध्ये प्रचंड मोठं काम हे श्वेताताईंनी या ठिकाणी केलं. आणि त्याचवेळी महाराष्ट्राच्या विधानमंडळाने एक उत्कृष्ट आमदार म्हणून त्यांचा गौरव देखील या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळेच भारतीय जनता पक्षाने महायुतीच्या उमेदवार म्हणून पुन्हा श्वेताताईंना त्या ठिकाणी उमेदवारी दिली आहे. आणि जो जनतेचा भरघोस प्रतिसाद या ठिकाणी दिसतो आहे, महायुती सरकारबद्दल जे प्रेम दिसत आहे, मला विश्वास आहे की यावेळी श्वेताताई रेकॉर्ड मताने निवडून येते.
सर, राज्यात अनेक ठिकाणी महायुतीत बंडखोरी बघायला मिळते, कशी रोखणार बंडखोरी?
बंडखोरी रोखण्याकरता आम्ही सगळे नेते एकत्रित बसू आणि जिथे जिथे ज्या ज्या पक्षाच्या लोकांनी फॉर्म भरला असेल त्या त्या पक्षाचे लोक त्यांना त्यांना परत घ्यायला लावतील. महायुती एक आहे. आमचा उमेदवार हा जो अधिकृत उमेदवार आहे तोच आमचा उमेदवार आहे. जिथे कमळ दिलाय तिथे कमळच आमचा उमेदवार आहे, जिथे धनुष्यबाण दिलाय तिथे धनुष्यबाणच आमचा उमेदवार आहे, जिथे घड्याळ दिलाय घड्याळच आमचा उमेदवार आहे.
साहेब, मोर्शीमधून तुम्ही उमेदवार दिला, अजित पवार सुद्धा त्या- त्या ठिकाणी देवेंद्र भुयार यांना उमेदवारी दिल्याचं.
नाही, ठीक आहे. एक एखाद दुसऱ्या ठिकाणी आम्ही ज्याला मैत्रीपूर्ण लढत म्हणतो अशा प्रकारची आमची लढत असेल, पण ती एखाद दुसऱ्या ठिकाणीच असेल, बाकी ठिकाणी नसेल.
साहेब, महायुतीचा किती जागा निवडून येते?
मी एवढंच सांगतो, जनतेचा आशीर्वाद आहे, जनता भरभरून आम्हाला देणार आहे, त्यामुळे जनतेचा आशीर्वाद मिळेल एवढंच सांगतो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.